नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? मी कीर्ती स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं. तर ॲक्च्युली काल गुरुवार होता, हा कालचा व्हिडिओ आहे. तर गुरुवारची पूजा कशी करते, काय करते हे तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं म्हणलं, म्हणून बघा आज दिवा लावून घेतला आहे अगोदर. आणि प्रथमतः मी गॅसची पूजा करणार आहे. का तर किचन म्हणजेच बायकांचं देवघर असतं ना, आणि रोज गॅसवर आपण अन्न शिजवतो, सगळ्यांचं पोट भरतं, त्यामुळे गॅसची पूजा तर व्हायलाच हवी. पहिलं बायका चूल असायच्या तर चुलींची पूजा करायच्या, चुलीवर रांगोळी काढायच्या. ॲक्च्युली मी पण हे सर्व केलेलं आहे बरं का आमच्या गावी, पण आता गॅस आहे तर आता गॅसची पूजा रोज करून घेते. का तर ती अन्नपूर्णा आहे, म्हणून मला वाटतं की रोज आपण गॅसची पूजा करायलाच पाहिजे. कसंही असेल तरी ती आपली संस्कृती आहे, ती आपण थोडीफार जपण्याचा प्रयत्न करू, बाकी काही नाही आहे. तर इथं बघा मी गॅसची पूजा करून घेते, हळदी कुंकू लावून त्याला अगरबत्ती दिवा ओवाळत आहे गॅसला. आणि आता दिवा ओवाळून झाल्यानंतर आज गुरुवार असल्यामुळं उंबऱ्याची पण पूजा करायची आहे. उंबऱ्याला बघा मी हळदीचं लेपन लावून घेतलेलं आहे आणि त्यावर मस्त स्वस्तिक काढलेलं आहे आणि उंबऱ्याच्या पुढे रांगोळी काढलेली आहे, उंबऱ्याला दिवा अगरबत्ती लावलेली आहे. गुरुवार असल्यामुळे जर गुरुवारी आणि आमुष्याला पौर्णिमेला मी हळदीचं लेपन करते उंबऱ्याला, जेणेकरून असं म्हणतात की घरातली जी काही वाईट शक्ती असते, जी काही वाईट प्रभाव असतो ते स्वामींच्या कृपेने दूर होतो असं म्हणतात. त्याच्यामुळे मग उंबऱ्याची पूजा हळदी कुंकू लावून जर गुरुवारी केली तर खरंच घरात मन प्रसन्न राहतं, शांती सुख समाधान नांदतं. याचा अनुभव मला तरी आहे, तुम्हाला आहे का याचा अनुभव? ते माझ्यासोबत नक्की शेअर करा तुम्ही. आणि उंबऱ्याची पूजा करून होताच आता मी लागणार आहे देवपूजेला. बघा उंबरा किती छान दिसतोय रांगोळीने आणि स्वस्तिक काढल्यामुळे. तर आपलं घर पण एकदम असं प्रसन्न वाटतं, घराचा उंबरा चांगला स्वच्छ असला की. चला आता वळूया देवपूजेला. तर अगोदर मी दिवा लावून घेतलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे आणि आता स्वामींना आंघोळ घालणार आहे मी. तर हे बघा स्वामींचे वस्त्र अलंकार सगळे काढून खाली ठेवलेले आहेत. आणि आता सुरू झाली स्वामींची पूजा चालू आहे इथं. रोज काही पंचामृतानं स्नान घालणं होत नाही मला, त्याच्यामुळे मी साध्या स्वच्छ पाण्याने स्वामींना आंघोळ घालून त्यांना व्यवस्थित टॉवेलनं पुसून घेते.
स्वामी काही मागत नाहीत हेच हवं तेच हवं, फक्त आपली श्रद्धा भक्ती बघतात. आपलं मन साफ असेल तर सगळंच त्यांना पाव पावतं. त्याच्यामुळे माझ्याच्याने जशी घडेल तशी मी त्यांची सेवा करते. स्वामींना पुसून झाल्यानंतर मी त्यांना केशरगंध लावत आहे. हा केशरगंध खूप सुगंधित आहे आणि खरंच स्वामींच्या मूर्तीवर तो खूपच सुंदर दिसतोय. स्वामींबरोबरच मी बाकी पण देवांना हा गंध लावून घेते. आणि पूजेसाठी फुलं काही मला रोजच अवेलेबल होत नाहीत, त्याच्यामुळे कधी फुलं असतील तर ठीक, कधी नसतील तर मी तशीच पूजा करते. कारण इलाज नाही, आमच्या इथून मार्केट इतकं लांब आहे की रोज फुलं आणायची म्हणलं तर मला जमत नाही. त्याच्यामुळे माझ्याच्यानं जशी होईल तशी मी दररोज ती देवपूजा करते. स्वामींनाही मोतीच्या माळा घातलेल्या आहेत आणि सम साईबाबांना पण घातली मोत्याची माळ. आणि स्वामींचा हा टोप आहे तो घातला. बघा आता किती सुंदर दिसत आहेत स्वामी. त्यांना गरजच नाही बाकी कुठल्या वस्त्र अलंकाराची, आभूषणांची. एकीकडे दिवा ठेवला आहे, एकीकडे स्वामींना तांब्यात पाणी ठेवून घेतलं आहे. आणि आता स्वामींना साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर समोर भरीव चौकोन काढून घ्यायचा अगोदर आणि मग त्यावर साखरेची वाटी ठेवून आपण स्वामींना साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नंतर तारक मंत्राचं पाणी मी रोज बनवते. त्याने म्हणतात की घरात खरंच शुभ होतं तारक मंत्राचं मंत्र म्हणण्याने, मंत्र उपचाराने. ते पाणी मी अख्ख्या घरभर शिंपडून मग सगळ्यांना घरातल्यांना थोडं थोडं ते प्यायला देते. आणि खरंच ह्याचा अनुभव मला खूपच चांगला आहे. आणि त्यानंतर मग मी एक माळ जप करते रोज. काही मला अकरा माळी जप करणं होत नाही, त्याच्यामुळे मला जमेल तसं मी एक वेळा तारक मंत्र आणि एक माळी जप करत असते. कारण स्वामीच ना नामस्मरणात एवढी शक्ती आहे ना की सकाळी सकाळी स्वामींचं नामस्मरण केलं की अख्खा दिवस माझा चांगला जातो. घरात खरंच काही कटकटी, भांडणं, काही वाईट विचार मनात येत नाहीत. स्वामींच्या नामस्मरणाने सगळंच काही शुभ होऊन जातं. त्याच्यामुळे रोज सकाळ संध्याकाळ एक एक माळ तरी आपण नामस्मरण केलं पाहिजे स्वामींचं. आणि माळ जपल्यानंतर परत मी रोज तीन अध्याय गुरुच स्वामी चरित्राचे वाचते. आणि त्यानंतर मग आरती करून मी स्वामींच्या पूजेची सांगता करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सा कमेंट करून सांगा.